समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणीतील सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, जर आज आपल्याला विकास कामाची गंगा तसेच पूर्णपणे गरीब लोकांच्या जनते जनतेमधल्या गरीब लोकांना जर हाताला काम मिळायचे असेल किंवा पुढचं त्यांचा व्यवसाय धंदा जर बसवायचा असेल तर राजर्षी शाहू विकास आघाडी राजेंद्र पाटील यड्रावकर यांना प्रचंड मताने आपण पाठबळ दिलं पाहिजे. जर विकासाची गंगा असेच विकास कामाची गंगा जर पुढे न्यायची असेल किंवा यंग जनरेशनला जर पुढे पाठबळ देण्याचं काम जर कोण करणार असेल तर आपल्या भागात जर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब हेच आहेत. त्यामुळे त्यांच्या पंचायत समिती व जिल्हा परिषदच्या उमेदवारांना निवडून देणं गरजेचं आहे. कारण यंग जनरेशन पूर्णपणे राजर्षी शाहू विकास आघाडी व राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या पूर्णपणे ताकदीने उभे आहे. आणि तसेच सर्वजण आपण सर्वांना विनंती करतो की राजेंद्र राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांना प्रचंड मताने विजयी करून राजर्षी शाहू विकास आघाडी पूर्णपणे आपल्या कोल्हा म्हणजे झेडपी व पंचायत समितीच्या उमेदवारांना निवडून द्यावं.